बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील Karwand शिवारात आज सकाळी भीषण प्रकार घडला. शेतात फवारणी करत असलेल्या दोन शेतकऱ्यांवर अचानक अस्वलाने हल्ला केला. यात एक जण गंभीर जखमी असून त्याला पुढील उपचारासाठी अकोल्यात हलविण्यात आले आहे. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात असलेल्या Karwand शिवारात आज सकाळी अस्वलाने अचानक हल्ला केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असलेल्या या भागात दोन शेतकरी शेतात काम करत असताना हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार रोहिदास हंजारी राठोड वय वर्ष 42 हे आपल्या शेतात फवारणी करत असताना झुडपातून अचानक एक अस्वल बाहेर आले आणि त्यांच्यावर जोरदार हल्ला चढविला. आरडाओरड ऐकून जवळच्या शेतकऱ्यांनी धाव घेतली आणि गोंधळात अस्वलाने तेथून पळ काढला. परंतु काही अंतरावरच ते दुसऱ्या शेतात गेले आणि दत्तात्रय दगडू लहाने वय वर्ष 52 राहणार करमवड यांच्यावर देखील हल्ला केला. या घटनेत दोन्ही शेतकरी गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. यापैकी रोहिदास राठोड यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोल्यात रेफर करण्यात आले. या प्रकारानंतर परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला असून अस्वल पुन्हा मानव वस्तीत न येण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत.
मी माझ्या शेतात काम करत असताना, सोयाबीन जमा करत असताना एक फारी नेऊन टाकली आणि दुसरी फारी जमा करताना खाली वाकताना समोरून दोन अस्वल आले एकदम. मला दिसलेच नाही, मी खाली वाकेल होतो. एकानं हल्ला केला, एक समोर चालला गेला. रोहिदास राठोड माझ्यापासून समोर थोडा अंतर होता समोर तिकडं.